हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवत आहोत चहाचा मसाला. त्यासाठी इथे मी मोठे 3 तुकडे सुंठ घेतलेली आहे, अर्धी वाटी विलायची घेतलेली आहे, 3 इंच दालचिनी घेतलेली आहे, 1 जायफळ घेतलेला आहे, 1 चमचा मिरी घेतलेली आहे, 1 चमचा लवंग घेतलेली आहे. तर आता हा मसाला तयार करण्याच्या आधी आपण हे सुंठ फोडून घेणार आहोत. ही मिक्सरमध्ये बारीक लवकर होत नाही, त्यासाठी इथे मी असे सुंठ बारीक करून घेतलेले आहे, दालचिनीचे पण बारीक तुकडे करून घेतलेले आहेत आणि जे जायफळ घेतलं होतं ते पण मी अर्धच घेतलेलं आहे तुकडे करून. आता हे सर्व आपण कढईमध्ये थोडं थोडं भाजून घेणार आहोत. पूर्ण नाही भाजायचं आहे, हलकं फक्त गरम करायचं आहे. हे गरम झालं की कढईतून काढून घ्यायचं. हे मी फक्त आता असं गरम करून घेत आहे. हे गरम झालं की लगेच कढईतून काढून घेणार आहे. आता लवंग, मिरी आणि जायफळ हे गरम करून घेत आहे. आता विलायची पण गरम करून घेत आहे. आता हा सर्व मसाला आपण गरम करून घेतलेला आहे. आता हा थंड होऊन द्यायचा आहे आणि थंड झाल्यावरती आपण तो मिक्सरला बारीक करून घेऊ. मसाला आपला इथे थंड झालेला आहे, तो आता मिक्सरला आपण वाटून घेणार आहोत. पण तो वाटताना जाडसर ठेवायचा आहे, पूर्ण बारीक करायचा नाहीये. मसाला आता असा वाटून झालेला आहे, तयार झालेला आहे आपला चहाचा मसाला. आता आपण हा एका काचेच्या बरणीमध्ये काढून ठेवूयात.